न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला. तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडामोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय आहेत. महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर, त्या पक्षांतराला दिलेली मान्यता, हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
निवडणुकीमध्ये झालेली चोरी, चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान, एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो, या सगळ्या चोऱ्या या ह्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. यांनी आपले हात मिळवणी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन ह्या देशाची जी लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेची भावना होती, ती भावना पायदळी तुडवली गेली आहे. हे माझं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, खरं तर कल्याण डोंबिवलीमध्ये चिकन मटन बंदीवर आदेश अ, काढलेला आहे. तो वाद देखील पेटताना दिसतोय. अडतीस वर्षांपूर्वीचा तो आदेश पुन्हा एकदा काढला गेला.
अडतीस वर्षापूर्वींचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे, विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर ऐंशी टक्के वर्ग बहुजन वर्ग हा हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, साधारण बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि एक किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. आपण आपण सगळे मांस्य भक्षण करणारी लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांसा मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो, तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. जर त्यांना समजतं बकरं कापलं जातं तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते कोण होते?
ज्यांनी असं म्हणलं.
आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्याला. सगळ्या गोष्टी मीच कशाला सांगायला पाहिजे? मी बोललो, तुम्ही शोधा.
साहेब, बीडीडी चाळ पुनर्विकासाच्या प्रकल्पावरून पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुद्धा रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
हे बघा, मला काही श्रेय घ्यायचं नाही, कोणी काही म्हणू. अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला. पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं. सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे बाजूला केले आणि आज तिथे बहात्तर मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. मला श्रेय घ्यायचं नाही, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेऊन द्या. माझं काम मी केलं. आता मी काही मंत्री नाही. आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं, लोकांना चाव्या दिल्या द्याव्या, पण जे केलंय ते केलंय
धनंजय मुंडेंकडे सरकारी बंगल्यामध्ये ते राहते मंत्रिपद दिल्यानंतर देखील ते असं म्हणायचे की माझ्याकडे घरच नाही मुंबईत राहायला नाही, त्यामुळे मी सरकारी बंगला सोडलेला नाही. पण आत्ता असं समोर येतं की त्यांनी शपथपत्र निवडणूकमध्ये दिलं होतं, त्यांच्याकडे आलिशान घर आहे गोरेगावच्या तिथं बीचवर. तर ते असं असताना.
हे मला माहीत. ते कुठे राहायचे, कुठे राहतात, काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही. आणि हे घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही. ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा सरकार आहे, त्यांचं सरकारी बंगल्यात राहतात, सरकारने काय करायचं हा सरकारचा निर्णय.
मात्र साहेब, मंत्रिपद सोडून पाच महिने झाले तरी देखील ते बंगला सोडायला तयार नाही.
हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही इंटरेस्टही नाही.
नाशिकमध्ये साहेब एका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याने पर्दाफाश केलेला आहे की एकाच व्यक्तीच्या तीन तीन नावाने वोटर I D card जे आहे ते समोर आलेले आहे. हा या घोटाळ्याचाच हा एक भाग आहे का जसा आपण आरोप करतोय?
अहो, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे. मतं कापणं, मतं ऍड करणं. शहात्तर लाख मतं पाच महिन्यात ऍड होऊ शकतात का?
थोडंसं
पाच वाजल्यानंतर पंधरा टक्के मतदान अधिकचं होऊ शकतं का? हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळलो मी.
देवेंद्र फडणवीस असं सांगतायत की बाबा यापूर्वी देखील जे जे इलेक्शन झाले म्हणजे काँग्रेसच्या कालावधीमध्ये त्यावेळी त्यावेळी देखील उलट पाच टक्के वाढ झालेली होती, आमच्या कालावधीमध्ये ती चार टक्के वाढ झालेली आहे. त्यांचा असा दावा आहे की अठरा वर्षाच्या पुढचे जे मतदार आहेत किंवा त्या बाउंड्रीवरती असतात तर ते मतदार सहा महिन्यामध्ये मतदानासाठी योग्य होतात आणि आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मत मतदार नोंदणी जी आहे ती सुरू ठेवली होती, त्यामुळे हे मतदान वाढलेलं आहे किंवा असा त्यांचा दावा आहे.
शहात्तर लाख मतं लोकसभेच्या आधी पाच वर्षामध्ये काही हजारोनी मतं ऍड होतात आणि शेवटच्या चार महिन्यामध्ये शहात्तर लाख मतं ऍड होतात. हा योगायोग नव्हे.
जिवंत व्यक्ती जो आहे तो त्याची म्हणजे जिवंत व्यक्ती असलेल्याचं मृत घोषित जे आहे ते निवडणूक आयोगाने केल्यामुळं योगेंद्र यादव जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयात बाजू मांडताना दिसले.
नाही नाही असं आहे की मी परवा एक व्हिडिओ बघितला, एक माणूस निवडणूक निवडणुकीला म्हणजे त्या प्रक्रियेत जातो, खोलीत जातो, खोलीत विचारतो की ही व्यक्ती म्हणजे माझी पत्नी येऊन हिचं मतदान झालंय का? तर तो निवडणूक अधिकारी म्हणतो हो झालं मतदान. तो म्हणतो, रडायला लागतो तिथे. तो म्हणाला पाच वर्ष झाली मलाच भेटली नाही, ती तर मृत झाली आहे, ती इथे आली असती मी तिला इथे तरी भेटलो असतो. अशी परिस्थिती हो.
योगेंद्र यादव सर्वोच्च न्यायालयात त्याविषयी.
चांगलं आहे ना, गेलेत सगळे पुरावे आहेत, लोकांना सगळं समजतंय आता. लोकांना लोकच चोर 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 म्हणून ओरडायला लागले. वाईट या गोष्टीचं आहे, तुमची लोकशाही संपुष्टात येणार आहे या चोरीमुळे. म्हणजे हा देश स्वातंत्र्य होऊन तुमच्या हातात दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इथे लोकशाही आणली. संविधानाने स्वायत्त संस्था म्हणून घोषित केली निवडणूक आयोगाला. निवडणूक आयोग हे स्वायत्त असावं. हे निवडणूक आयोग तर या सत्ताधारी पक्षाच्या हातातलं भावलं झालंय.
साहेब, पुन्हा एकदा
तुळजापूरमध्ये जो काल प्रकार झाला त्यानंतर आपण बघितलेलं एकूणच काय झालं, असा आरोप होतोय की ते राणा जगजित सिंह पाटलांनी मांडलेलं नाही.
मला त्यांच्याबद्दल काही बोलायचं नाही.
मात्र तुमचे आणि पद्मसिंह पाटलांचे जे संबंध आहे ते सर्वश्रुत आहे,
माझं माझे सं माझे संबंध त्यांच्याशी आहेत. मी त्यांना आजही माझ्या बापासारखा मानतो. याचा अर्थ मी माझी तत्व सोडीन असा होत नाही.
मात्र त्यांचाच मुलगा.
मला त्याच्यावरती बोलायचं नाही. मी माझं काम करून आलोय. मला जे काय भूमिका घ्यायची ती मी घेतलेली आहे आणि माझ्या भूमिकेपासून मी तसूभरही बाजूला होणार नाही.
पुरातत्वाचा रिपोर्ट तुम्ही पाहिलाय का? पुरातत्वाचा
माझ्याकडे जो पुरातत्व विभागाचे ए सिन्हा नावाचे डायरेक्टर आहेत आणि ज्यांनी याच्यावर अभ्यास करून एक रिपोर्ट सबमिट केलाय, तो रिपोर्ट इतका पॉझिटिव्ह आहे की त्यांचं म्हणणं ही गरजच नाही आहे सगळं करण्याची. आणि तुम्हालाही पत्रकारांना मी सांगतो, जाऊन जरा मंदिर आतमधनं बघून या, कसं वाटोळं करून टाकलंय.
साहेब कुठेतरी
म्हणजे काय
हजार हजार वर्षापूर्वीची जी काही कोरीव काम आहेत तुम्ही छन्नी आणि हातोड्याने तोडता काय? तुम्हाला जराही लाज वाटत नाही? उद्या पंढरपुराची चंद्रभागेच्या किनारी असलेल्या विठोबाचं मंदिर पण म्हणाल की आता छोटं झालंय, आता जरा ते काळं पडलंय, आता त्याला जरा जरा डाग दिसतोय, चला हलवा न्या.
काय तुम्हाला काय दिसेल नेमकं नेमकं म्हणजे काय?
साहेब.
असं आहे की शेवटी पुरातत्व विभाग, आर्किओलॉजिकल हिस्ट्री, आपला इतिहास असा आहे की ज्या मंदिरामध्ये स्वतः शिवाजी महाराज गेलेत, स्वतः शिवाजी महाराज नतमस्तक झालेत, त्याचे साक्षीदार कोण आहे? तर तो वरचा दगड, तो दगडच फेकून द्यायचा.
नाही विरोध नाही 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 आपल्याला विरोध विरोध म्हणून करायचं की नाही नाही सर, नाही नाही सर, एक मिनिट.
विरोधाला विरोध म्हणून मी कधी आयुष्यात केलेला नाही कोणाला.
की काय की आता ग्राउंड मॅनेजमेंट असेल, पंढरपूरचे गाभारे छोटे झाले.
क्राऊड
नाही नाही, त्या काळातली रचना, या काळातली रचना, त्या काळातली गर्दी, या काळातली गर्दी.
मग आपण आपण देऊळ हलवूया आणि चंद्रपूरला नेऊया, खूप उघडी मालरान आहे तिथे.
हा हरकत नाही. नाही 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 मुद्दा असा आहे सर की मुद्दा त्या गाभाऱ्यांच्या ह्याचा आहे, रुंदीचा वगैरे. ते आपण विरोधाला विरोध म्हणून करायचं की
मा मी विरोधाला विरोध करत नाही. परत शिवाजी महाराज येणार आहेत का? परत तो गाभारामध्ये शिवाजी महाराज येणार आहेत का?
उत्तर द्या मला.
नाही, आपण ही भाजपसारखं बोलायला लागलो.
नाही, याच्यात
मी कशाला भाजपासाठी बोलतोय?
ते ते त्या त्या दगडामध्ये.
असं आहे की उद्या म्हणतील व्हॅटिकन चर्चमध्ये गर्दी होती, व्हॅटिकन चर्च पाडून टाका. त्या जरा एक मिनिट बोलू द्या मला. ते तिरुपतीचं देऊळ पाडून टाका, वारकरी वाढले, तो मार्ग बदला. आता वारकऱ्यांचं ते पण चंद्रभागाच्या याच्यावरनं उचला आणि त्या कुठेतरी धुळ्याला वगैरे न्या. तिथे तिथे पण नदीच आहे, त्या नदीच्या किनारी ते देऊळ बांधला. अहो शेवटी त्याला काहीतरी ऐतिहासिक महत्व असतं, काही संदर्भ असतात. जगामधले सर सगळीच अशी पवित्र ठिकाणी ठिकाणं आहेत जी जुनी आहेत, ज्याला इतिहास आहे, ती जर बदलायला लागलो तर मग हे सगळं तोडून टाकून आपल्याला आर्किटेक्चरल एक्सलन्सच नाहीसं करावं लागेल. अहो त्या काळामध्ये साडेचार फुटाची भिंत आहे ती, तुळजापूरच्या देवळाची भिंत ही साडेचार फुटाची भिंत आहे. साडेचार फूट, साडेचार फूट, साडेचार फूट, साडेचार फूट, चारी बाजूला साडेचार फूट आहेत आणि त्याच्यावरती तो कळस आहे. तुम्ही तो कळसच पाडायला निघाले. हा विरोधाला विरोध नाही, तुम्हाला मंदिर बांधायचं नवीन बांधा ना, पण जे काही जुनं आहे, माझी आजी म्हातारी झाली, आता ती खाऊ शकत नाही, आता तिला ती चालू शकत नाही, म्हणून तिला का मारून टाकायचं? तसं असेल तुम्ही मानसिकता तर मला मान्य आहे, करा.
नाही, हे अमर अमर होण्याचा अट्टहास कुठेतरी प्रशासन राज्यकर्त्यांचा आहे का? कारण ज्या पद्धतीचे संदर्भ सांगितले जातात की शिवाजी महाराजांनी याचा जीर्णोद्धार केला, आईला जन्म केला, तसं आता या राज्यकर्त्यांना पुढच्या पन्नास वर्षानंतर याचा असं काही त्यांचं,
हे पुढचे शिवाजी महाराज म्हणजे आमच्या आमची जी तिसरी पिढी येईल तेव्हा तर मी तर नसेनच, त्यांना जर त्यांचे आई वडील घेऊन गेले तर सांगतील इथे शिवाजी महाराज आले होते, हे पडलेलं आहे ना, हे दिसतंय ना, इथे इथे शिवाजी महाराज आले होते, ही दगड आहेत ना रचलेली फेकलेली, ते असतील की नाही माहित नाही, हे ते ते दगड त्या देवळात होते. हा इतिहास सांगावा लागेल तुम्हाला, काय इलाज आहे आता तुमचा.
सर दादरच्या
मग तुम्ही हे अकरा किल्ले घोषित केलेत, त्याचा फार गवगवा झाला, ते अकरा किल्ले जीर्ण झाले, तोडून टाका ना, नवीन किल्ले बांधा. शेवटी आर्किटेक्चरल एक्सलन्स नावाची काहीतरी गोष्ट आहे ना. तुम्ही बांधू शकता का परत ताजमहाल? नाही बांधू शकत. तुम्ही बांधू शकता परत कुतुब मिनार? नाही बांधू शकत. तिरुपतीचं मंदिर परत होऊ शकतं? नाही होऊ शकत. जी वणीची देवी आहे सप्तशृंगी, ती परत येऊन त्या डोंगरावर बसू शकते का? नाही बसू शकत.
पण सरकारचं मोटिव्ह काय आहे म्हणजे करण्यामागे? आपण काही चर्चा केली का?
सरकारचा मोटिव्ह सरकारला सरकारचा मोटिव्ह सरकारला माहित.
त्यांची चर्चा करणार आहात का?
मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही, मी देवी भक्त आहे, मी आज येत नाही या मंदिरात. मी आज दोनशेहून अधिक वेळा या देवळात आलेलो आहे. मी हिला माझी आई मानतो, हिच्याकडनं मी प्रचंड ऊर्जा घेतो आणि भक्त म्हणून मी आलो होतो. मला ह्याच्यात राजकारण करायचं नाही.
पण मग सरकारशी चर्चा तर करावी लागेल ना, संवाद तर साधावा लागेल, कारण काय आहे किंवा
सरकार कोण सरकार हे हे सरकार चर्चेला तयार असतं?
किमान आपण त्याचं निवेदन
हे सरकार तयार चर्चेला तयार असतं?
सर दादरच्या कबूतरखान्यासंदर्भात आज मराठी एकीकरण समितीने देखील भूमिका घेतली आणि आंदोलन होत आहे. हायकोर्टात सुनावणी होती दुसरीकडे. कशा पद्धतीने बघताय सगळ्या वादाकडे आणि आंदोलनाच्या भूमिकेकडे?
असं आहे की फारच ताणलं जाते, सामंजस्याची भूमिका घ्यायला कोणीच तयार नाही. जर काही रोगराई पसरत असेल तर मनुष्य जीव हा महत्वाचा आहे.
त्याच्यामुळे ह्याच्यावरती इतका आग्रही भूमिका कुठल्याही समाजाने घेणं हे समाज हिताचं नाही आहे.
साहेब
शस्त्र उचलण्याची भाषा झाली.
बघा तुम्हीच बघा, हे जर मी म्हटलो असतो तर एव्हाना तुम्हीच मला मारून टाकलं असतं प्रश्न विचारून विचारून.
साहेब आणि
jitendra awhad स्वतःला काय समजतात, कायदा हातात घेण्याची भाषा करतात, यांना त्वरित अटक का होत नाही, असं सोलापूरच्याच पत्रकारांनी विचारलं असतं.
साहेब एकशे चाळीस एकशे चाळीस कोटी भारतीयांनी धरणात जर लघुशंका केली आणि दरवाजे धरणाचे जर दरवाजे उघडले तर पाकिस्तानमध्ये सुनामी येईल असं मिथुनदा म्हणतात.
हो,
मिथुनदा
मिथुन चक्रवर्ती.
चांगलं, त्यांना त्यांना जायला त्यांना त्यांना सुरू करायला सांगा.
साहेब, टेरिफ टॅरिफ टॅरिफ पन्नास टक्के वाढवले अमेरिकेने. त्यानंतर मोदींनी असं म्हटलं की बाबा मी व्यक्तिगत जबरदस्त किंमत मोजायला मी तयार आहे. मात्र त्यांनी ट्रम्पच्या भूमिकेला विरोध केलेला आहे. पण हे त्यात काही तथ्य आहे का किंवा काही दम आहे त्या विषयात?
हे बघा, जेव्हा त्याला रोखायला पाहिजे होतं तेव्हा तुम्ही त्यांच्या निवडणूक प्रचाराला गेलात. How how काय हौदू मोदू काय हौदू मोदू काहीतरी होतं, अबकी बार ट्रम्प सरकार, सगळ्या घोषणा देऊन झाल्या ना. तुझ्या गळा माझ्या गळा झुंपू जो त्यांच्या माळा, सगळं म्हणून झालं ना.
साहेब, ह्याचा फटका कुठेतरी अ, मासे व्यवसायाला बसताना दिसतोय, कारण दोन हजार चोवीस साली सोळा टक्के होता, तो आता साठ टक्के टॅक्स लावला, टेरिफ लावलाय.
असं आहे की सगळ्यालाच बसणार आहे. असं आहे की जेव्हा वेळ असते ना तेव्हाच ठेचायचं असतं. म्हणून मी नेहमी इंदिरा गांधींचं आव्हान उदाहरण देतो की इंदिरा गांधींना जेव्हा निक्सनने सांगितलं की तुम्ही पाकिस्तानवर आक्रमण करता कामा नये, आम्ही तुम्हाला धडा शिकवू, तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं you better do it, तुम्ही करा, पण माझा देश कसा चालवायचा हा माझा अधिकार आहे आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये होणारा अन्याय मी सहन करू शकत नाही. मी पाकिस्तानमध्ये ज्या भागावरती अन्याय होतोय त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणार आणि तो माझा माझ्या देशाची भूमिका आहे. हा गांधींचा देश आहे, हा अन्याय सहन करणार नाही, असं निक्सनला त्याच्या घरात जाऊन सांगणारी इंदिरा गांधी. जेव्हा युद्ध सुरू झालं आणि सातवं आरमार जेव्हा अमेरिकेने पाठवलं तेव्हा आरमाराला न घाबरता त्याने सांगितलं तुम्ही आक्रमण करा, पण पाकिस्तानच्या विरुद्धाची लढाई बंद होणार नाही. आणि अखेरीस काय झालं तर बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं आणि तो इंदिरा गांधींचा फॉरेन पॉलिसी म्हणजे विदेश नीती ही खमख्या भूमिकेमुळे यशस्वी झाली आणि पहिल्यांदा अमेरिकेला भारतापुढे नतमस्तक व्हावं लागलं. अणुबॉम्ब फोडू नका, आम्ही फोडणार म्हटल्यावर पोखरणला बॉम्ब फोडला त्यांनी.
माझा देश माझा देश आहे, माझं घर माझं घर असतं, माझी बायको माझी बायको असते, ती दुसऱ्याची चालवायची नसते.
अजितदादा दावा करतायत की जसं पवार साहेबांनी सांगितलं की मतदानाचे एक मतदान वाढवून देणारे लोक मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात, मात्र हे बकवास असतात असं अजितदादा म्हणतात. त्यांनी कुठेतरी दुजोरा दिलाय का पवार साहेबांच्या या?
नाही, मला काय मी काय ऐकलं नाही.
सर एकोणतीस ऑगस्टला
मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती आहेत. मी सकाळी उठून आलेलो आहे, मी काय पेपर वाचलं नाही, कोण काय बोललं याच्याबद्दल मला काय माहिती,
सर एकोणतीस ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला मराठा समाजाचा मोर्चा मुंबईमध्ये जातोय, पण जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी आंदोलन उधळण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे.
संजय गायकवाडांनी
ह्याच्याबद्दल मला काय माहित नाही. पण माझं एक म्हणणं आहे, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असताना तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलंय, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, असं तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजांमध्ये द्वेष निर्माण केला. आणि तुमचं हेच काम आहे. आहे ना तुमच्यात हिंमत, ताकद सगळं आहे ना. लोकसभेमध्ये कायदा पारित करा ना. जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता, म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची, तर तुम्हाला हा हे हे बदलायला किती वेळ लागतं? द्या ना सत्तर टक्क्यावर आरक्षण. बिहारमध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते? तर बहुजनांची संख्या ही ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक आहे. जितनी जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसके हिस्सेदारी. हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू लागू करा ना भारतात. जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत आणि स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. साधा प्रश्न आहे.
संजय संजय गायकवाडांचं वक्तव्य येत आहे की बाबा आतापर्यंत लोकप्रतिनिधी फोडण्यामध्ये शरद पवारांचा हातखंडा आहे, अशाच त्याच बरोबरीने कुणी त्यांची कुणी बरोबरी करू शकत नाही असं संजय गायकवाड सातत्याने असे विधान करतात. कशा पद्धतीने?
ते महान महान फिलॉसॉफर आहेत, ते महान तत्वज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत.
सर हिंदी में प्रतिक्रिया, पंद्रह अगस्त के दिन नॉनवेज खाने पे बैन लगाया जा रहा है कि
अरे हमें स्वतंत्रता और आज़ादी इसलिए मिली क्योंकि हम जिंदा इंसान करके जी सके. जो ब्रिटिश कर रहे थे ये आज के लोग कर रहे हैं. तो इसीलिए तो मैं हमेशा कहता हूं, तब लड़े से गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. हम क्या खाएंगे उतना ही करेंगे क्या? छुट्टी का दिन होता है. छुट्टी के दिन आप जैसे भी लोगों घर से को घर घर में पूछिए माँ से, अगर पत्नी हो तो पत्नी से, कि छुट्टी के दिन क्या खाना पकाया जाता है.
कॉन्स्टिट्यूशन में राइट दिया गया है कि क्या खाना है, क्या पहनना है, कहाँ पे
कॉन्स्टिट्यूशन कहाँ है हमारा? मैं तो ढूंढने निकलूंगा अब कॉन्स्टिट्यूशन को. हमारा कॉन्स्टिट्यूशन कहीं गुम हो गया है,
किसी ने चोरी किया है.
चोरी छुपा दिया है, कपाट में रख दिया है. नया कॉन्स्टिट्यूशन आ रहा है, जरा रुको थोड़ी देर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.